सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 17 फेब्रुवारी 2024. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 9:01 ते सकाळचे 10:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 2:18 ते पहाटेचे 3:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ, डिसेंबर 27, 2024, शुक्रवार. काही समस्यांमुळे तुम्हाला सध्या एकटे आणि एकटे वाटू शकते. आवश्यक असल्यास आपले आरोग्य आणि व्यावसायिक जीवनास प्राधान्य देण्यासाठी ब्रेक घ्या. तुमच्या मेहनतीची आणि प्रतिभेची ओळख होत आहे. बँकेत वाढ आणि प्रतिष्ठा मिळेल. तुम्हाला काय करायचे आहे आणि काय नको आहे या गोष्टींची पूर्ण काळजी घ्या. तुमच्या मेहनतीमुळेच लोक तुम्हाला ओळखतील. स्वीकृतीसोबत भौतिक सुख यावे असे तुम्हाला कुठे हवे आहे? तुमच्या अपयशांना तुमच्यावर दडपून टाकू देऊ नका, उलट तुमच्या यशाचा उपयोग यशाची पायरी म्हणून करा. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण आहात आणि हे तुमच्या गंभीर वृत्ती आणि वृत्तीतून स्पष्टपणे दिसून येते. तुम्ही लोकांच्या आकर्षणाचे केंद्र राहाल, पण तुमची छाप सोडाल. महत्त्वाच्या बैठकांमध्ये तुमच्यानुसार नवीन संधी मिळतील. जर परिस्थिती तुमच्या अनुकूल नसेल तरच तुम्ही त्यांना तुमच्या बाजूने कराल. तुमचा मुद्दा मांडण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. आजचा दिवस तुमच्यासाठी यशाचा दिवस असेल. तुम्ही तुमच्या व्यवसायात पुढे जा. उत्पन्न वाढवण्याच्या प्रयत्नात व्यस्त असाल, सहलीलाही जाऊ शकता. जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल शंका असेल तर ते काम अजिबात करू नका. जेव्हा कौटुंबिक समस्येमुळे त्यांच्यातील भांडणामुळे तुम्ही कमकुवत केले होते तेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराला अशा गोष्टी बोलायला नको होत्या. त्यामुळे घाईगडबडीत कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नये. आज नशीब तुमच्यावर दयाळू असेल, ज्यांना आज आयात निर्यात व्यवसायात फायदा होऊ शकतो. आज तुमची धार्मिक कार्यात रुची वाढेल आणि तुम्ही धर्मादाय आणि धार्मिक कार्यांसाठी दान देखील करू शकता. मालमत्तेशी संबंधित वाद सुरू असतील तर त्यात यश मिळू शकते. सरकारी कामात यश मिळेल. आज तुम्ही आर्थिक बाबतीत कोणतेही धोकादायक निर्णय घेणे टाळावे. कर्ज घेण्यास दिवस अनुकूल नाही. आज तुम्हाला संमिश्र परिणाम मिळू शकतात. तुमच्या सकारात्मक आणि समर्पित स्वभावामुळे लोक प्रभावित होतात. मित्रांसोबतचे करार मजबूत करणे भविष्यात फायदेशीर ठरेल. एकता आणि सहकार्याची हीच वेळ आहे. तुमच्या प्रयत्नांना गती मिळू शकते. महत्त्वाची आणि सर्जनशील कामे इतरांसोबत मिळून पूर्ण कराल.
तुम्ही तुमच्या कौशल्याने आणि ज्ञानाने लोकांना प्रभावित करू शकता आणि तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. आपण हे प्रकल्पात करू शकता. या विशालमध्ये तुम्हीही तुमच्या कामात सुधारणा कराल का? आणि तुमचे प्रयत्न शेअर करा. कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप काही शिकायला मिळाले. ही वेळ सहकार्य आणि भागीदारीची आहे. टीम किंवा ग्रुपसोबत काही महत्त्वाच्या योजनेवर काम कराल. यावेळी तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळू शकते. हा काळ तुमच्यासाठी यश आणि समृद्धी घेऊन येणार आहे. तुम्ही दोघे मिळून तुमचे नाते मजबूत करू शकता. एकमेकांच्या विचारांची आणि भावनांची देवाणघेवाण अधिक चांगली होईल. अविवाहित वाढत्या नात्यात सामील होऊ शकतात. खबरदारी, नकारात्मक लोकांसोबत राहिल्याने तुमच्या सन्मानावर परिणाम होऊ शकतो. याचा तुमच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होईल. करिअर आणि भविष्याबाबत अधिक काळजी घेण्याची गरज आहे. बोलूया. प्रेम जीवनात कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या विवाहासाठी संबंध असू शकतात. प्रेमाच्या नात्याच्या खोलवर रमेशमधील समस्या तुमच्या नात्यात अंतर निर्माण करू शकतात. गैरसमज होणे अगदी सामान्य आहे. फक्त त्यांना पटकन दूर नेले. तुमच्या जोडीदाराला काय आवडते हे तुम्हाला माहीत आहे का? आणि तो तुम्हाला सर्व प्रकारे मदत करू इच्छितो. मित्रांनो किंवा भावंडांच्या कंपन्यांना दिलासा द्या. आज तुम्हाला तुमच्या वागण्या, बोलण्याबद्दल खूप काळजी घ्यावी लागेल, कारण इतर लोकांचा दृष्टिकोन तुमच्यापेक्षा वेगळा असू शकतो. तुम्हाला वाटेल की गोष्टी नियंत्रणाबाहेर आहेत. रोमॅन्टिक लहरी तुमच्या आयुष्यातही प्रवेश करतील. तुम्ही योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीसोबत आहात, त्यामुळे काळजी करणे थांबवा आणि या वेळेचा आनंद घ्या. तुम्हाला असे वाटते की तुमच्या नातेसंबंधात सर्व काही बरोबर आहे आणि हे नाते खूप मजबूत असेल आणि खूप पुढे जाईल. हे नाते लग्नातही बदलू शकते, परंतु अंमलबजावणी करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. जर तुम्ही शांत चित्ताने यादी पुढे नेली तर तुमच्यासाठी चांगले होईल. तुम्ही जे विचार करत होता ते बरोबर निघाले. तुम्हाला असे काहीतरी सापडेल ज्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत होता. तुम्ही कोणत्याही द्विधा स्थितीत असाल तर आजचा दिवस तुम्हाला तर्कशक्ती देईल, ज्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. या निर्णयाचा भविष्यात तुमच्या गरजांवरही चांगला परिणाम होईल. जमीन गुंतवणुकीसाठीही आजचा दिवस लाभदायक राहील. आजचा दिवस तुमच्या पैसा आणि आर्थिक लाभासाठी चांगला आहे. तुमच्या व्यवस्थापकीय क्षमतेच्या प्रसिद्धीमुळे लोक तुम्हाला भेटतील. तुमच्या कामाचे आणि कौशल्याचे मूल्यांकन केल्यानंतर मुलगा पायऱ्या चढतो, ते लक्षात ठेवा. तुमच्या स्वप्नांचे अनुसरण केल्याने नक्कीच यश मिळते आणि तुम्ही जे काही करता त्यात सावधगिरी बाळगा, कारण आता लोकांची नजर फक्त तुमच्यावर आहे. 170चे आचरण तुम्हाला या कठीण काळातही मदत करेल.
तुम्हाला तुमच्या मेहनतीची ओळखही मिळेल, पण तुम्हाला ओळखीची नसून ज्ञान मिळवण्याची लालसा आहे. लक्षात ठेवा, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावे लागते. तुमच्या व्यवसायात काही योजना आहेत. फोनवर काम करणे फायदेशीर ठरेल. भागीदारीत सुरू असलेल्या अडचणी दूर होतील. नोकरदार लोकांना त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. काही चौकशी होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. यश मिळेल. विरोधक पराभूत होतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक प्रवास संभवतात. कार्यक्षेत्रात यश मिळेल आणि परदेशात शिक्षण घेतलेल्या नवीन व्यावसायिकांना यश मिळेल. तसेच तंत्रज्ञानाच्या परीक्षेत विशेष यश मिळेल आणि तंत्रज्ञानाच्या विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल. प्रियकराशी वाद संपतील आणि वैवाहिक सुख सामान्य राहील. ती बोलते. आरोग्यासाठी पूर्ण आशा आणि पूर्णपणे तणावमुक्त वाटत आहे. तुम्ही स्वतः असल्याने तुम्ही वेगळे दिसाल आणि तुमच्या सकारात्मक आणि उत्साही वर्तनाची लोकांना जाणीव होईल. सक्रिय मनासोबतच आज तुमचे शरीरही खूप निरोगी आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.